चालले ते का असलं? काही संयम असतो काही समाजाला बी, आम्हाला काही संयम आहे. 5-5 7-7 महिने दिले तुम्हाला, तुम्ही काय येड्यात काढायला लागले का आमच्या मराठ्या जातीला? म्हणा 31 मार्च पोत हे केलं, 31 मार्च पोत, 31 मार्च त्याच्या बापाने केलं, 31 मार्च त्याच्या मायाचा चेना कोणते भाड खावे. 31 मार्चपर्यंत त्याच्या बापाने केलं का? 5 महिने काय इकडे काय काढीत होते का? इथं टन्न त्यांचं कशाला गुन्हे केले खोटे ते आमच्यावर? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे, मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर गाठून तुम्हाला. 2 दिवसात अधिवेशन घेणार आहे म्हणले, घेतलं का? कशाला बोलायला लावतर मग आम्हाला? आम्हाला भिंगायला बघा काय तुम्ही ही मध्यस्थी? तुम्ही मध्यस्थी तात्पुरती आहेत, मी माझ्या जाती कोणाचा राहणार आहे खरं सांगणार आहे जातीला. जीव चालला आमच्या इथं, तुम्हाला काय होतंय? जातात त्यांच्या फुकटची इमानात बसून फुकट त्यांच्या भाकरी खाऊन माझ्या घरात इथं समाजाचे म्हणून. डबल रोल करू नका, डबल रोल करू नका, जातीचा बी सरकारचा बी.
भाऊ याच्यात आता.
ते शेवटी तुम्ही डबल रोल करू नका, जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा बी. आम्ही भरोसा ठेवायला काय नालायक जाऊन नाहीत. बोललं तसं करीत जा, मग घेतलं का अधिवेशन 2 दिवसात? मारता का माझ्या जातीला? तुमचे होईन फायदे 10-5 रुपये किंवा देते बढतं तुम्हाला नोकऱ्याला. मारता का आमचे लोक गोरगरिबाचे तुमच्या नोकऱ्या पाहिजे? तुमच्या होते सामान मेंटेन, तुमचा उचलता ना घराचे फोन दे, पण आम्हाला देता का सोळावर? हे नाही चालणार नाटक. बघतो तुम्ही बी कसे 15-16 तारखेपर्यंत अधिवेशनात कसं काय पुढे घेतात आणि कशी अंमलबजावणी करीत नाही ते बघतो तुमच्याकडे मी. इथं जा व्हायला लागला अंगात सगळा. तुम्हाला काय होतं 50-12 सरकारच्या भाकरी खाऊन आला असता आणि आम्हाला आमच्या संग लागला गोड गोड गप्पा मारायला इकडं. तुम्हाला मराठे काय असेल 15-16 तारखेला दिसते, तुम्ही बी मजा लावली का? इथं अंगात अन्न पाणी नाही आग व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि याचे भांगार जाऊन तुमचं सरकार आणि तुम्ही बी प्रक्रिया असली प्रक्रिया असते रे भांगार धावण्या हो. तुमच्या बापाची प्रक्रिया आलती का मग राष्ट्रपती पाठ राजवट उठा दिली तवा? ते मिरज मधल्या दंगलीतले गुन्हे कसं मागे घेतले रे तुम्ही?
ते अजित पवार याचे कसं काय घेता आले तुम्हाला गुन्हे मागं? त्या छग्याचे कसं काय घेतले तुम्ही? किती गुन्हे दाखल तुम्हाला मागं घेतलेले? आणि आमच्या याला प्रक्रिया सांगा आता, आमचे गुन्हे माग घेऊ नका, आदेश काढा. आम्हाला बी क्रॉस कंप्लेंट द्यायचं, क्रॉस कंप्लेंट घ्या म्हणा राज्यभर. जाऊन द्या 2-3 हजार पोलीस मध्ये, आम्हाला काही काम नाही, आम्ही 2-3 हजार पोरं जातो जेलमध्ये, यांना बी जाऊन द्या. नाटकं करायला.
हा जो व्हिडिओ तुम्ही बघितला, हा व्हिडिओ मराठ्यांचे योद्धा मनोज जरागें पाटील यांचा होता. मित्रांनो, आपल्याला साहजिक थोडंसं जरी टेन्शन आलं किंवा आपला राग अनावर झाला तर आपल्या तोंडूनही असे अपशब्द निघत असतात. मग तर ते तर मराठ्यांचे योद्धा उपोषण करते मनोज जरागें पाटील आहेत. गेल्या 5 दिवसापासून त्यांनी अन्नाचा कणही घेतलेला नाही. आपल्याला एक 5 मिनिटं जरी पाणी भेटलं नाही तरी आपला जीव कासावीस होतो. मग त्यांनी 5 दिवसापासून उपोषण चालू ठेवलंय आणि त्यात आज त्यांच्या नाकातून रक्तसुद्धा निघतंय. त्यांनी जे शब्द वापरले ते योग्य आहेत. सरकारला कळायला पाहिजे, जो माणूस 5-6 महिन्यापासून आरक्षणासाठी झटत आहेत त्याच्यावर तुम्ही चाल पुढच्या वड्यात, चाल पुढच्या वड्यात असा निरोप देत असेल, अशी चिठ्ठी त्यांना देत असेल तर हे चुकीचं आहे. त्यांचा राग अनावर होणे हे साहजिक आहे. माझं तर म्हणणं आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी साहेबांना, साहेब तुम्ही ज्या पदावर बसलेले आहात ना त्या पदावर बसून कोणाचा पक्ष फोडणं, कोणत्या व्यक्तीला आपल्या पक्षात ओढणं हे करणं सोडून तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्या. मराठा समाजाला आरक्षण जर दिलं तर तुम्हाला कोणत्या सर्वेच्या आधारे तुमच्या पक्षाला काय करायचं काय हवं हे न बघता तुम्ही फक्त मराठा समाजाला आरक्षण द्या. मराठा समाज तुम्हाला काहीही करून ज्या पदावर तुम्ही आहे त्याच पदाचा तुम्हाला मान पुन्हा देईल. महाराष्ट्रातील सरकार काय करतंय माहिती आहे का? जो सर्वे न्यूजवाल्यांनी तुम्हाला दिलाय तो सर्वे एकदम चुकीचा असतो आणि तो सर्वे चुकीचा ठरवायला भागसुद्धा पाडू शकतो मराठे. फक्त तुम्ही त्यांना मराठ्यांना आरक्षण द्या. राज्यामध्ये ज्या निवडणुका लागल्या आहेत, ज्या निवडणुकींची तुम्ही अपेक्षा करताय, पक्ष फोडतायत, लोक फोडतायत, चिन्ह बदलतायत, ज्या लोकांना तुम्ही भाजपमध्ये ओढतायत, ओढण्याची गरज नाही आहे.
फडणवीस साहेबांना तर माझी विनंती आहे, तुम्ही कोणत्याही सर्वेवर विश्वास ठेवू नका. आजही 90% जनता तुमच्या पाठीमागे आहे. उद्धव साहेबांनी 5 वर्षापूर्वी जे काही केलं होतं ती जनता अजूनही विसरलेली नाही आहे. 90% जनता तुमच्या पाठीमागे आहे. फक्त तुम्ही मराठ्यांना आरक्षण द्या. जोपर्यंत तुम्ही मराठ्यांना आरक्षण देत नाही तोपर्यंत तुमच्या निकालाचा अर्थ तुमच्यासमोर येऊ शकत नाही. फडणवीस साहेब, जो सर्वे, जे लोकांचा पक्ष फोडून त्यांचे लोक तुमच्या पक्षात घेणं हे सोडून जर तुम्ही मराठ्यांना आरक्षण दिलं ना तर तुम्हाला या सर्वेची गरज नाही, कोणत्या व्यक्तीला तुमच्या पक्षात घेण्याची गरज नाही किंवा कोणतंच राजकारण करायची गरज नाही. आजही भारतीय जनता पक्षावर तेवढाच विश्वास जनतेचा पहिला होता तेवढाच आजही आहे. लोकांचं ऐकून तुम्ही भलतंच काही करायला जाशाल तर कोणतंच पद तुमच्या हाती येणार नाही. त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे, महाराष्ट्रातील सर्व सरकारच नाही तर सर्व पक्षातील नेत्यांना विनंती आहे, मग ते उद्धव ठाकरे असो, राज ठाकरे असो, एकनाथ शिंदे साहेब असो, फडणवीस साहेब असो, अजित पवार असो की वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर असो की शरद पवार असो की इतर आणखीन कोणी असो, सर्वांना विनंती आहे की सर्वांनी मिळून मराठा समाजाला आरक्षण द्या. मराठा समाज तुमच्या भल्यासाठीच काम करेल, तुमच्यासाठीच काम करेल. जो समाज तुमच्यासाठी आतापर्यंत झटत आलाय त्या समाजाला तुमच्याकडून थोडीशीच अपेक्षा आहेत. आणि जो माणूस भुके वाचून अन्न वाचून तिथं तडपडत आहे त्याला न्याय द्या. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी कोणत्या पक्षाची अध्यक्ष वगैरे काही नाही आहेत किंवा मला कोणत्या पक्षाचं म्हणूनही घ्यायचं नाही किंवा मी कोणत्या पक्षासाठी कामही करणार नाही. माझा उद्देश फक्त, मी एक सामान्य नागरिक आहे आणि माझा उद्देश फक्त जनतेसमोर माझं वक्तव्य मांडण्याचं आहे. त्यामध्ये माझ्या कोणत्याही पद्धतीचा माझा लाभ नाही आहे. मी कशासाठी नाही, फक्त माझं जे मत आहे, मी एक सामान्य नागरिक आहे म्हणून तुमच्यासमोर मांडत आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.